आज तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण की बऱ्याच जणांना वजन कमी करायचं आहे, पण वजन कमी करण्यासाठी काय खाताय याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे तुम्ही कसं खाताय. आणि हीच गोष्ट जी आहे, हेच प्रॉपर मार्गदर्शन जे आहे ते आम्ही तुम्हाला देतो. ह्याच पद्धतीमध्ये 50 किलोपेक्षा जास्त वजन कमी केलेल्या दोन व्यक्ती आपल्याकडे ज्या अशा आहेत की उद्या तुम्हाला त्यांना ऐकण्याची संधी आहे. कारण की एका व्यक्तीचं वजन होतं 165 किलो, वय होतं 58 वर्ष आणि त्यांचं 58 किलो वजन कसं कमी झालंय. आणि एका व्यक्तीचं होतं 130 किलो वजन, त्यांनी पण वजन कमी केले अवघ्या 5.5 महिन्यात 58 किलो. आणि अशा दोन्ही व्यक्तीला ऐकण्याची सुवर्ण संधी तुम्हाला आहे की त्यांचं वजन कसं कमी केलं आणि वजन कमी केलेलं मेंटेन कसं ठेवलं. कारण की आम्हाला माहिती आहे वजन कसं कमी होतं आणि कमी झालेलं वजन मेंटेनला ठेवण्यासाठी काय करावं लागतं. ही माहिती जर तुम्हाला पण हवी असेल तर उद्याची लिंक तुमच्यापर्यंत येईल. मला व्हॉट्सअप मेसेज करा, ती मेसेजची लिंक तुम्हाला येईल आणि उद्याची सुवर्ण संधी सोडू नका, कारण की इथं 50 किलोपेक्षा सुद्धा वजन कमी होतं.
कोई हमें प्यार करे, कोई जान निसार करे, देख के हमको कहते हैं लोग भला बड़े मियाँ तो बड़े मियाँ।